मित्रांनो, माझं नाव गजानन हनुमंता वाघमारे. महाराज तुम्हाला अशा बिमारीवर एक औषधी सांगत आहे, जे कोणी नेहमी दारू पित असेल, म्हणजे नेहमी 24 घंटे नशा करणाऱ्यासाठी हे खूप फलदायी आहे. म्हणजे हे आहे सीताफळाचं झाड. म्हणजे हे कुठेही भेटणारा पौधा आहे, तुम्हाला कुठेही भेटू शकते. पण आजकाल लोकांना याची जे शक्ती आहे ते माहीत नाही आहे. तर हे सगळं सांगण्यासाठी मी तुम्हाला आज व्हिडिओ बनवून टाकत आहे, तर तुम्ही याचा लाभ घ्या. जे कोणी दारू पित असेल, नेहमी दारू पित असेल त्यांच्यासाठी आहे. बघून घ्या मित्रांनो, सीताफळ असंही नवीन वस्तू नाही आहे, कुठं पण भेटणारं झाड आहे सीताफळ. खूप लोक दारूसाठी परेशान असते की बुवा हे आमचे दारू सोडत नाही, दारू सोडत नाही. तर याच्यासाठी हा सीताफळ झाड खूप रामबाण विलाज आहे. तर तुम्ही याचं नेहमी जर याचा उपयोग घेतला तर ते व्यक्तीला कधीच दारू चढणार नाही, असा हे पौधा आहे. याचे पहिले म्हणजे सांगायचे तात्पर्य म्हणजे हे झाड शेतामध्ये असते किंवा गावाच्या शेजारी कुणाकुणाच्या घरी पण असते. बघा, याचा उपयोग असा घ्यायचा, या झाडाचे पाने कुटायचे आणि याचा रस काढायचा. जी व्यक्ती नेहमी पिते, दारू पिते 24 घंटा, त्याच्या नाकामध्ये 2 थेंब रस टाकायचा सकाळ आणि संध्याकाळ. असं जर तुम्ही नेहमी रोज जर रेग्युलर 7-8 दिवस जर केला तर त्या व्यक्तीला या दारूची तलब सुटून जाईल आणि हे कधीच दारू पिणार नाही. आणि राहिली गोष्ट तर त्याला कुठलीही दारू चढणार नाही. या झाडांची अशी माहिती आहे. तर तुम्ही मित्रांनो लाभ घ्या, कारण तर हे औषध तुम्हाला कोणीही सांगणार नाही. आजकाल तर सगळे गोळ्या वगैरे टॅबलेट वगैरे घेतात, पण ते साईड इफेक्ट्स करते. ही वनस्पती अशी आहे, समोरच्या व्यक्तीला कधी साईड इफेक्ट करत नाही आहे, कारण ती ही आजमावलेली वस्तू आहे आणि हे झाड आजमावलेलं आहे. बघा, बघून घ्या झाड, हे आहे सीताफळाचं झाड, बघून घ्या. या दारू पिलेल्या व्यक्तीला जर या पानांचा वास जरी दिला तर त्याची दारू 15 मिनिटाच्या अंदर उतरते, इतकी या वनस्पतीमध्ये ताकद आहे. तर तुम्ही याचा लाभ घ्या. जर असेच तुम्हाला काही जर व्हिडिओ जर कोणत्या बी बिमारीवर तुम्हाला औषधी जर पाहिजे असेल किंवा तुम्हाला नवीन काही माहीत नसेल या बिमारीवर कोणची औषधी काम करते, तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला मी सगळी औषधी सांगून देईल. कारण तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला जे काही विचारायचं ते मला सांगा. धन्यवाद मित्रांनो.